पहिला भाग असतो, दुसरा असतो की काहीतरी नवीन शिकूया आणि तिसरा असतो की मुलांकडून घरी जाऊन करून घेऊया. तर एका व्हिडिओचे हे तीन भाग असतात. त्या तीन भागामध्ये पहिला जो असतो करून पाहूया, त्यामध्ये आता आपण जसे खेळ घेतलेले आहेत ते तसे खेळ असतात. आणि जो दुसरा व्हिडिओ आहे त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकूया, तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगवेगळ्या कृती ज्या असतात म्हणजे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी संबंधित किंवा शारीरिक भावनिक वाढी संदर्भात ज्या काही चांगल्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये दिलेल्या असतात. आणि तिसरा भाग जो असतो त्या व्हिडिओचा तो मुलांकडून घरी जाऊन करून घेऊया. तर तुमचे जे मुलं आहेत त्यांच्याकडून एक म्हणू आपण त्याला स्वाध्याय किंवा होमवर्क, तर ते तुम्हाला तुमच्या मुलांकडून करून घ्यायचं असते. या पद्धतीने त्या व्हिडिओचे तीन भाग असतात. आणि या आठवड्याचा आता 2 दिवसापूर्वीच आयडिया व्हिडिओ क्रमांक 14 हा प्रसारित झालेला आहे. तर मला आशा आहे की प्रत्येक माता पालकांनी तो बघितलेला असेल. तर माता पालकांमध्ये तर येण्याच्या पूर्वी 2 गेम घेतले होते sir. Ice breaking activity घेतली होती, तर त्याच्यामध्ये आपण 3 रांगा केलेल्या होत्या.
जे ॲक्टिव्ह पालक आहेत ना त्यांचा व्हिडिओ तयार कर, तो आपल्या पेजवर.
हां हां सरांनी काढले आहेत ना व्हिडिओ, म्हणजे जे गेम घेतले की नाही, एक बॉल पास करायचा होता जो म्हणजे आम्ही ट्रेनिंगमध्ये शिकलेलो आहे तो, आणि दुसरा एक बलून पूर्ण हवेतच ठेवायचा होता. तर मग ते दोन्ही पण गेम घेतले. तर त्याच्यामध्ये आपण 3 गट केले होते ना, एक गोल केला होता जो म्हणजे असे हात धरायचे आणि हात धरल्यानंतर तो जो बलून आहे तो हवेतच तरंगत ठेवायचा, तो एक घेतला होता. आणि एक घेतला होता की 3 गट केले होते, सावित्रीबाई फुले गट, जिजाऊ गट आणि रमाबाई आंबेडकर गट. तर एकेका रांगेतल्या माता पालकांनी तो बॉल मागे पास करायचा. तर त्याच्यामध्ये बघा जो बॉल पास करण्याचा जो गेम होता त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले हा गट विजयी झाला होता, है ना. तर मग मी त्या गटामध्ये असलेल्या सगळ्या माता पालकांना अशी विनंती करते की त्यांनी समोर या. सर्व माता पालकांना अशी विनंती आहे त्या चला फास्ट पटापट मागे बॉल पास करा. हा बघा गेला बॉल. हा चला, सावित्रीबाई फुले जो गट होता, चला hip hip hurray, hip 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 hip. चला गौतमीची आई बघा, 1 2 3 स्टार्ट. बॉल पडायला नको, बॉल पडला की तुम्ही तिथेच बाद होता. <laughs> रमाबाई आंबेडकर गट जो आहे त्या गटाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या.
झाल्यात आणि अनुभवाने व्यवस्थित तुम्हाला असं खूप सखोल मार्गदर्शन केलेलं आहे की कसं करायचं काम, कशासाठी आहे आणि त्यातून काय होणार आहे. तर काय नाही, त्याच्यातून शासनाने का बरं ठरवलं, केंद्र शासनाच्या का लक्षात आलं हे की बा माता पालकांचा आपण सहभाग घ्यायला पाहिजे आणि त्याच्यातून विद्यार्थ्याचा विकास होऊ शकतो, त्याला अक्षर ज्ञान होऊ शकते, त्याला संख्याज्ञान होऊ शकते. शाळेत तर आपण शिकवतोच, पण पालकांनी पण, आईनं पण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आई म्हणजे पहिली शाळा असते आणि ही शाळा दुसरी शाळा आहे. आई आणि ही दुसरी शाळा आणि पहिली शाळा मिळून जर काम केलं तर त्या विद्यार्थ्याचा विकास होण्यास मदत होईल आणि तो विद्यार्थी विकसित होईल, तो सर्वांगीण त्याचा विकास होईल. या उद्देशानेच या निपुणची कल्पना आली आणि त्या अंतर्गतच माता पालक गट आपण स्थापन केलेले आहेत. त्याच्यात जे शिकलेले माता आहेत त्यांना थोडंफार ज्ञान आहे, 10वीपर्यंत, 12वीपर्यंत किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत शिकलेले माता आहेत, त्यांना माहीत आहे की.